दैनिक लोकाशाच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक एकतीस मार्च ते दोन एप्रिल दरम्यान लोकाशा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून लोकाशा महोत्सवाचा समारोप राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्यासह राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांसह बीड आमदार, सर्व लोकप्रतिनिधी यांची उपस्थिती राहणार आहे. लोकाशा महोत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. एक लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शांतीलालजी मुथा, लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे, प्रसिद्ध कुस्तीपटू राहुल हवारे, उद्योजक भरत गीते, सहकार क्षेत्रातील बुलढाणा अर्बनचे राधेश्यामजी चांडक, आरोग्य क्षेत्रातील कामगिरीबद्दल ओमप्रकाश शेटे, मंगेश चिवटे आणि टीव्ही नाईनचे अँकर निखिला म्हात्रे, उत्कृष्ट पत्रकारिता न्यूज एटीन लोकमतचे विलास बडे यांना या वर्षीचा लोकाशा भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला असून दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता दैनिक लोकाशाच्या प्रांगणात दिमाखदार सोहळ्यात या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती संपादक विजयराज बंब यांनी दिली. लोकाशा महोत्सवासंदर्भात माहिती देताना संपादक विजयराज बंब यांनी सांगितले की लोकाशा महोत्सवाची सुरुवात दोन हजार दहा साली करण्यात आली होती. यावर्षी लोकाशाच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक एकतीस मार्च ते दोन एप्रिल दरम्यान राज्यस्तरीय लोकाशा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा क्रांतीनाना मळेगावकर यांचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना भेटवस्तू देण्यात येणार आहे. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमातील विजेत्या महिलांना प्रथम बक्षीस कूलर, द्वितीय बक्षीस सोन्याची नथ आणि तृतीय बक्षीस सुंदर अशी पैठणी मिळणार आहे. दिनांक एक एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता खुल्या व सोलो डान्स स्पर्धा होणार आहेत. खुल्या डान्स स्पर्धेतील स्पर्धकांना प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस तर तृतीय बक्षीस मिळणार आहे. सोलो डान्स स्पर्धा दोन गटात होणार असून दोन्ही गटांना प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस तर तृतीय बक्षीस मिळणार आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामवंत व्यक्तींना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. एक लक्ष रुपये सन्मानपत्र व सन्मान चिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता लोकाशाच्या प्रांगणात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा शानदार सोहळा पार पडणार आहे. लोकाशा महोत्सवात ज्या जोडप्यांचे वय पंचाहत्तर वर्षांपेक्षा अधिक वयाच्या जोडप्यांचा अमृत महोत्सवी सत्कार करण्यात येणार आहे. याशिवाय जे कुटुंब एकत्र राहते अशा आदर्श कुटुंबाचा सत्कार करण्यात येणार आहे. लोकाशा महोत्सवातील सर्व कार्यक्रमास बीड शहर व जिल्ह्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संपादक विजयराज बंब व लोकाशा महोत्सव समितीने केले आहे.